यानंतर बातमी जळगावमधून आहे. किरकोळ वादातून हॉटेल मालकावर गोळीबार करण्यात आलेला आहे. जळगावमधली घटना आपण पाहतोय. यावल तालुक्यामध्ये चिंचोली इथली ही घटना आहे. तर गोळीबारामध्ये हॉटेल मालक प्रमोद बाविस्कर हे अतिशय गंभीररित्या जखमी झालेले आहेत. त्यांच्या छाती आणि हातांवर गोळ्या झाडण्यात आलेल्या आहेत अशी माहिती मिळते. तर ही माहिती मिळताच यावल पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थितीची पाहणी केली. हॉटेलमध्ये आलेल्या एका अज्ञात इसमानं हॉटेल मालक प्रमोद बाविस्कर यांच्याशी किरकोळ कारणावरून वाद घातला आणि नंतर ही गोळीबार करण्याची घटना झाली. जुगल पाटील आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. जुगल, काय अपडेट्स या संदर्भात? नक्की काय वाद झाला होता या दोघांमध्ये ज्याची परिणिती या हत्येच्या प्रयत्नात झाली, गोळीबारात झाली?
यावल तालुक्यातील चिंचोली गावाजवळ काल रात्रीच्या सुमारास या ठिकाणी ही घटना घडली आहे. गोळीबारात हॉटेलचे मालक प्रमोद बाविस्कर हे गंभीर जखमी झाले आहे. या हॉटेलमध्ये या ठिकाणी जेवणासाठी आलेल्या या ठिकाणी किरकोळ कारणावरून या ठिकाणी वाद घातला आणि या वादाचं रूपांतर या गोळीबारात या ठिकाणी झाले आहे. हॉटेल मालकाची प्रकृती ही चिंताजनक असून जळगावातील एका खासगी रुग्णालयात या ठिकाणी उपचार त्यावर सुरू आहे. नेमका हा गोळीबार कुठल्या कारणाने झाला या संदर्भात पोलीस अधिकचा शोध घेत आहे. मात्र या ठिकाणी 2 राऊंड फायर झाल्याची पोलीस सूत्रांनी या ठिकाणी माहिती दिली आहे व गोळीबार झाल्यामुळे या हॉटेल मालकाची प्रकृती ही चिंताजनक असून जळगावातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद या अपडेट्सबद्दल जुगल.